झालाय सपोर्ट पहिला शब्द चुकला माझा. हिराला सांगतो बाबा. साहेबाची फाशी दिली बघतो.
गंभीर घडली होती, मात्र एक महिन्यानंतर खरं पाहिलं तर न्याय मिळालाय अशी सगळ्यांची भावना आहे.
अ, नक्कीच अ, मी महाराष्ट्र सरकारचा आभार मानेन. अ, सन्माननीय राजसाहेबांना अपेक्षित असलेलं अ, कार्य महाराष्ट्र सरकारने केलेलं आहे. अ, संपूर्ण बदलापूर बदलापूर शहर आणि बदलापूर शहरातल्या तमाम माझ्या महिला या सर्व आनंदी आहेत. बदलापूर शहरात प्रचंड आनंदाचं वातावरण आहे. अ, कुठेतरी आपली न्यायव्यवस्था जी आहे त्याची प्रोसिजर खूप मोठी होती, अ, होणार होती. त्याच्यानंतर ह्या मुलींना ज्यावेळेला न्याय मिळेल त्यापर्यंत तोपर्यंत ह्या पीडित मुली ज्या आहेत त्या मुली, त्यांचे पालक या सर्व गोष्टींमध्ये सफर झाले असते. त्यामुळे एन्काउंटर होणं फार गरजेचं होतं. मग ते एन्काउंटर पोलिसांनी केलेलं असेल किंवा त्या आरोपीने, जसं म्हटलं जातं की आरोपीने स्वतःहून गोळी झाडून घेतली, मी तर म्हणेन अ, हे झालं हे अतिशय उत्तम झालं आणि ह्यामुळे बदलापूर शहरात एक पुन्हा एकदा इतिहास रचला असं मी म्हणेन.